येळकोट येळकोट जय मल्हार पाल यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सातारा पोलिसांचा मोठा बंदोबस्त. पोलीस अधीक्षक समीर शेख. उभ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या पोलीसचा पालीचा खंडोबा आणि म्हाळसा देवीचा विवाह सोहळा आज मोठ्या थाटात आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात संपन्न झाला असून या यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र या भागातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या कराड तालुक्यातील पालीच्या खंडोबा देवाच्या यात्रेचा आज मुख्य दिवस श्री खंडोबा व म्हाळसाकांत विवाह सोहळा गोरज मुहूर्तावर शनिवार मोठ्या उत्साहात पार पडला. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट या घोषणांनी पालीनगरी दुमदुमून गेली होती. या विवाह सोहळा पार पाडण्यासाठी लाखो भाविक सहभागी झाले होते. याच पार्श्वभूमीवर गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्पेशल कमांडो पथक तैनात आले होते. याशिवाय आपत्कालीन दक्षता म्हणून जिल्हा प्रशासनाचे आपत्कालीन पथके, अग्निशामक दलाची पथके, आरोग्य विभाग पथके, रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आली होती. तर आपत्कालीन उपयोगासाठी पालवडगाव इंदोली मार्गे पुनर्ता मार्ग मोकळा ठेवला होता. पाली यात्रेमध्ये भाविकांची काळजी घेता यात्रे कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता सातारा पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अमोल ठाकूर, प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार कल्पना ढवळे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रताप पाटील, उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोर, कर्मचारी तसेच पोलीस पाटील, देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी, स्वयंसेवक यांनी यात्रेचे नीटनेटके नियोजन करून यात्रा सुरळीतपणे पार पाडली. पत्रकारांना देखील मंदिरात प्रवेश देण्यास अटकाव केला. पास आणा अथवा सोडले जाणार नाही अशी ठाम भूमिका घेतली होती. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी.